नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आले आहे लाडकी बहीण योजनेचे नवीन अपडेट. तर आजच्या अपडेटमध्ये आपण जाणून घेणार आहोत की लाडक्या बहीण योजनेचा तिसरा हप्ता किती तारखेला जमा होणार आहे. याची संपूर्ण माहिती आजच्या बातमीमध्ये आपण जाणून घेणार आहोत आणि ही बातमी तुम्ही जवळच्या आसपासच्या व्यक्तींना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या लाडक्या बहीण योजनेचा तिसरा हप्ता केव्हा येणार आहे याची अचूक माहिती समजेल. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेही नवीन अपडेट येईल ते तुम्हाला सगळ्यात आधी कळेल. चला तर मग सुरू करूया आपल्या बातमीला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे दोन हप्ते रक्षाबंधन या दिवशी जमा झालेले आहेत. आता बारी आहे ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याची. या हप्त्याची वाट सर्व महिला उत्कृष्टपणे पाहत आहेत आणि काही महिलांना पहिल्या दोन्ही हप्त्याचे पैसे मिळाले नव्हते. त्यांची कारणं अशी आहेत की त्यांच्या बँक अकाउंटला त्यांचे आधार नंबर लिंक नव्हते, त्यामुळे त्यांना दोन्ही खात्याचे पैसे आले नाहीत. त्यांनी हे आधार लिंक करून घेतले आहे. आता अशा सर्व महिलांना पहिल्या आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्ता प्राप्त होणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता हा तीस सप्टेंबरपर्यंत जमा होणार आहे व एक दोन दिवस इकडे तिकडे पण होऊ शकतो, पण हा तीस तारखेपर्यंत जमा होईल. लाडकी बहीण योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता न मिळालेल्या महिलांसाठी त्यांना त्यांच्या बँक खात्याशी आधार लिंक करून घ्यायचे आहे. हे जर नाही केले तर तुम्हाला पहिले दोन आणि हा तिसरा हप्ता मिळणार नाही. आणि ज्या महिलांना पहिले दोन हप्ते मिळाले आहेत अशा महिलांना तिसरा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये प्राप्त होणार आहे. हा हप्ता तीस सप्टेंबर किंवा एक दोन दिवस पुढे मागे होऊ शकतो. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि तुम्हाला हप्ता मिळाला का, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटले का हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. न.